नमस्ते सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे, रेसिपी व्हिडिओ आहे आणि या हिवाळ्यामधला पहिला मी मटारचा मसाले भात बनवणार आहे. तसा तर अजून एक रेसिपी मी शेअर केली आहे, पण आज ह्या सीझनमधल्या मटारच्या सीझनमधली पहिली रेसिपी आहे. तर मटार मी तुम्हाला दाखवला मी कसं स्टोअर करून ठेवते, एक 8 दिवसांसाठी तर तो राहतो छान असा. आणि तर चला आता छान असा मी मटारचा मसाले भात करते आणि तुम्ही पण पाहून घ्या कसा होतोय ते.
हा व्हिडिओ तसा ना मागच्या वर्षीचा आहे, गॅलरीमध्ये होता आणि तो म्हणजे ना माझ्याकडून तो अपलोडच झाला नव्हता. म्हटलं चला आता एवढा छान शूट केलेला व्हिडिओ आहे, असाच डिलीट मारायला नको म्हणून मी अपलोड करत आहे. तर माझ्याकडं ना आता मटार भरपूर असे मी स्टोअर केलेले आहेत. अशा आईस्क्रीमचे जे डबे रिकामे झालेले असतात किंवा जे यूजफुल असतात डबे ते मी ना असे फेकून नाही देत, तर त्यांचा परत रियूज करत असते आणि त्या डब्यामध्ये मी मटार स्टोअर केला आहे. तर ही शेगडी आहे, शेगडी दाखवायची राहून गेलेली. प्रेस्टीजची आहे, 3 बर्नरची आहे आणि खूप सुंदर आहे, छान आहे. मला खूप वर्षापासून घ्यायची होती. तसं तर एक शेगडी घेतली तर 12-13 वर्ष तरी आपण 15 वर्षापर्यंत पण छान वापरू शकतो. आत्तापर्यंत ही ना माझी दुसरी शेगडी आहे. तर छान आहे ही शेगडी आणि अशा पद्धतीची शेगडी घ्यायची माझी खूप इच्छा होती, त्यामुळे मी अशी घेतलेली आहे. आणि याचा तुम्हाला व्हिडिओ कंप्लीट दाखवायचा राहून गेलेला, त्यामुळं मी असा हा व्हिडिओ शूट करत आहे. आणि चला बघून घ्या, तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा ही शेगडी बरं का. तर हा असा मटार मी स्टोअर केला आहे आणि वाफवलेला वगैरे काही नाही, हिरवा मटार असा मोठे मोठे कोवळे जे मटारचे दाणे असतात ते अगोदर वापरले आणि जे जून आहेत ते असे स्टोअर करून ठेवलेत.
आणि सुजित आल्यापासून मी आम्रखंड वगैरे आणलेलं, तर ते काहीच खाल्लं गेलं नाही, तर ते दोन्ही काढले, फ्रूटखंड आम्रखंड. आणि आता इथे एका गॅस, 3 गॅस शेगडी, 3 स्टोवची शेगडी असल्यामुळं ना सगळ्या गोष्टी पटपट पटपट होतात.
खूप दिवसांपर्यंत आपण वापरू शकतो, अगदी 7-8 महिने तरी आरामात फ्रीजरमध्ये हे राहू शकतात.
आणि आता म्हणजे एका बाजूला बघा मी इकडं पाणी पण ठेवणार आहे.
त्यामुळे भरपूर असा मटार मी ठेवलेला आहे.
इथं
आता इथं हे फ्रूटखंड आणि आम्रखंड हे दोन आणलेले, तर हे आता मुलांना खायला मी बाहेर काढलेले आहेत.
शेगडी असल्यामुळे पटापट सगळ्या गोष्टी होतात. एका बाजूला मी दूध गरम करून घेतले आणि ह्या बाजूला आता थोडंसं तांदूळ वगैरे भाजून घेणार आहे आणि मग मसाले भात अगदी 10 मिनिटामध्ये तयार होतो. आणि तसं तर संध्याकाळच्या जेवणामध्ये जर मसाले भात केला तर दुसरं काहीच करायची गरज नसते. जास्त करून म्हणजे मसाले भात खाल्ला जातो, मग चपाती वगैरे केलं तर ते काही जास्त खाल्लं जात नाही, त्यामुळे मी जास्त मसाले भात करणार आहे. तर मी गॅस शेगडीचा व्हिडिओ जो दाखवलेला ना, तर त्यामध्ये कोणत्या कंपनीची शेगडी आहे वगैरे हे दाखवलं नव्हतं, म्हणून आज शूट केलं आहे. आणि छान अशी प्रेस्टीजची शेगडी आहे, मस्त आहे, रिव्ह्यू पण खूप छान आहे आणि क्लीन करायला वगैरे खूपच छान आहे. म्हणजे आपण कसं काळजीपूर्वक वापरतो ना, तर त्यावर कोणत्याही गोष्टीचं लाईफ ठरत असतं. तर माझं तर वापरणं एकदम काळजीपूर्वक असतं, त्यामुळं ही खूप जास्त वर्ष टिकेल माझ्याकडे ही शेगडी. तर तुम्हीसुद्धा जर इच्छुक असाल अशी शेगडी घ्यायची तर घेऊ शकता बिनधास्तपणे.
आज फक्त मटारचा मसाले भात आहे, तरीसुद्धा मी 2 गाजर घेतलेले आहेत. गाजर छान लागतात मसाले भातामध्ये. आणि आता इथं सवाईचा मी पावभाजी मसाला वापरणार आहे. पावभाजी मसाला वापरून बघा एकदा तुम्ही ना, मसाले भात अगदी चविष्ट होतो बघा, नक्की करून बघा. मी एव्हरेस्टचा वापरते नेहमी, पण यावेळी नवीन आणला आहे मी सवाईचा. तर आता हे तांदूळ वगैरे धुवून घेते आणि त्यानंतर मग मसाले भाताला फोडणी टाकून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटतोय हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका बरं.
काढून घ्यायचं साहित्य. आणि बघा इथं कुठलाही जास्त खडे मसाल्यांचा वगैरे जास्त वापर केला नाही आहे, फक्त सवाईचा मी पावभाजी मसाला वापरला आहे. तुम्ही म्हणणार पावभाजी मसाला वापरून बघा एकदा आणि मसाले भात खूप छान होतो. मी बऱ्याच वेळा पावभाजी मसाला वापरून मसाले भात करते. खास असे कोणते खडे मसाले वगैरे अगदी मसाल्यामध्ये म्हणजे फोडणीमध्ये न टाकता झटपट मसाले भात. तर रेग्युलरचा एव्हरेस्टचा असू दे किंवा आता हा मी सवाईचा पहिल्यांदा आणला आहे, बघूया याचा रिव्ह्यू पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देईनच, कसा झाला आहे ते सांगते. आणि चला आता ती कोथिंबीर मला चिरायची, छान अशी बारीक चिरायची आणि ती भातावरती पेरल्यानंतर ना खूप छान अशी दिसते. पण टेम्पटिंग डिश तयार केली नंतर ती खायला पण खूप छान वाटते. स्वयंपाक आज जास्त काही नव्हता, तर थोडंसंच अगदी लाईट लाईट असं. चला भात शिजतोय, झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण मी रोजच्या रोज रेग्युलर मी पोस्ट करते, तुम्ही बघा कसे होत आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करा. 3 शिट्ट्या करणार आहे भाताच्या आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर एक 2-3 मिनटं अगदी लो गॅसवरती भात मुरू द्यायचा आहे आणि त्यानंतर मग एक 5 ते 7 मिनटामध्ये कुकर निघतो आणि छान मसाले भात तयार होतो. गाजर आणि जास्त मटार वापरला आहे त्यामुळं मसाले भात खूप सुंदर आणि छान होतो. घरी सगळ्यांना खूप आवडतो. बाकीचं काही जास्त नाही केलं तरी पण चालतंय. आज असा थोडासाच मेनू होता आजचा. आणि हे तुमच्याबरोबर बोलत बोलत मी किचन पण आवरायला लागले. बघूया ह्या मसाल्याचा रिव्ह्यू देते मी तुम्हाला. आणि मी फर्स्ट टाईम हा मसाला आणला आहे. एरवी एव्हरेस्टचा वगैरे असतो पावभाजी मसाला, जास्त करून एव्हरेस्टचा असतो. आणि हा म्हणजे असंच मी आता हे असं रॅप करून ठेवणार आहे, कारण एवढं छोट्या छोट्या बरण्यांमध्ये कुठं काढत बसायचं, म्हणून हे असंच ठेवून देणार आहे.
तर असा होता आजचा व्हिडिओ आणि हा मसाले भात कसा झाला आहे नक्की सांगा कमेंट करून. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.